नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत श्री संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन आहे. आज तारीख आहे 20 फेब्रुवारी 2025. कालच सर्वांनी शिवजयंती अगदी उत्साहात साजरी केली आणि बरोबर आज दुसऱ्या दिवशी श्री संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन आहे. आपल्याला माहिती आहे की शेगावमध्ये संत गजानन महाराज म्हणजे शेगाव हे काय आहे, श्रद्धास्थान आहे आणि सगळ्यात त्यांचं त्या ठिकाणी प्रकट त्या दिवशी ते याच्या दिवशी झाले होते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आज कोणत्या गोष्टी केल्यानंतर तुमचं जवळजवळ तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी तयार होणार आहे आणि त्यामुळे तुमचं नशीबही पालटणार आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि पहिल्यांदा बघत असाल आणि तर नक्की व्हिडिओ आवडल्यावरती लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पूर्ण व्हिडिओ जरूर बघा. आपल्याला माहिती आहे की शेगावमध्ये अन्नदान हे फार मोठ्या प्रमाणात केलं जातं आणि तिथली स्वच्छता सुद्धा अगदी जगभरातून वाखाणण्यासारखी आहे. अगदी कोविड काळामध्ये सुद्धा त्यांनी अगदी उत्तमरित्या स्वच्छता ठेवून भक्तांना अन्न ग्रहण करण्याची संधी दिली होती, प्रसाद ग्रहण करण्याची संधी दिली होती. आज आपण तोच विषय घेऊन आलेलो आहोत की आज आपण काय केल्यानंतर प्रकट दिना दिवशी आपल्या नशीब पालटण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. प्रथम पहिलं काय करायचं आहे की विजय गजानन म्हणून म्हणजे भक्ती विजय गजानन ही पोथी असते, गजानन महाराजांची पोथी आहे की ज्याच्यामध्ये त्यांच्या लीला आणि चमत्कार, चमत्कार म्हणण्यापेक्षा आपण लीलाच म्हणूया, त्यांच्यामध्ये त्यांचं सार आहे, संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये आहे. ते जरूर पठण करा म्हणायचं आहे, वाचायचं आहे. नक्कीच त्याचा तुम्हाला भक्तजनांना फायदा होईल आणि बऱ्याच अशा भक्तांच्या घरी ही पोथी उपलब्ध सुद्धा आहे. परंतु आज ही पोथी जाणून बुजून वाचायची आहे. 2 नंबर, त्यांनी एक नामस्मरणाचं सांगितलं होतं, नेहमी म्हणायचे गणगण गणात बोते. हाच जप साधारण एक माळ किमान प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. किमान एक माळ प्रत्येक व्यक्ती गणगण गणात बोते नक्कीच करू शकेल आणि जास्तीत जास्त कितीही वेळा दिवसभरामध्ये तुम्ही हा जप करू शकता. त्यानंतर गजानन महाराजांना आवडणारा सगळ्यात प्रसाद म्हणजे पिठलं भाकरी आणि त्याच्याबरोबर लोणी.
खरोखरच म्हणजे अगदी गरिबांचं अन्न आहे असं म्हणायला हरकत नाही, परंतु आता ते श्रीमंताचं सुद्धा झालंय, म्हणजे विनोदाने सांगायचं झालं तर. कारण हायवेला आपण बघायला गेलो तर प्रत्येक ठिकाणी पिठलं भाकरी हा शब्द आपल्याला नक्कीच वाचायला मिळतो. तर पिठलं भाकरी चा नैवेद्य तुम्ही घरामध्ये दाखवायचा आहे, नक्कीच दाखवायचा आहे. आणि ज्या ठिकाणी हा प्रसाद मिळणार आहे, म्हणजे जिथे आज प्रकट दिन साजरा होत आहे उत्साहामध्ये, त्या ठिकाणी प्रसाद सुद्धा भक्षण भक्तांनी करायचा आहे. तसंच महाराजांनी हे सांगितलेलं आहे, गजानन महाराजांनी, की तुम्ही अन्न वाया घालवायचं नाही आहे. हे एक त्यांचं फार मोठं लोकांना सूचना सुद्धा आपण म्हणू शकतो किंवा एक शिकवण त्यांनी आपल्याला घालून दिलेली आहे. अगदी खरकट सुद्धा तुम्ही वाया घालवायचं नाही आहे, हीच शिक्षा त्यांनी आपल्याला दिलेली आहे. आणि त्याचंच तंतोतंत पालन नेहमीच करायचं आहे, परंतु आजच्या दिवशी तर फार करायचं आहे. एकदा काय झालं होतं, शेगावमध्ये अनेक भक्तजन त्यांच्या दर्शनासाठी आले होते आणि त्यांच्यासाठी प्रसाद सुद्धा घेऊन आले होते. सगळ्यांनी हट्ट धरला की आमचा प्रसाद तुम्ही खाल्ला पाहिजे, आमचा प्रसाद तुम्ही घेतला पाहिजे. शेवटी गजानन महाराजांनी त्यांचं म्हणणं मान्य केलं आणि तो प्रसाद त्यांनी सर्वांचा भक्षण केला. परंतु काही वेळातच त्यांना उलटी झाली. त्याच्यावरून त्यांनी सांगितलं की प्रत्येक व्यक्तीला जेवढं अन्न स्वतःसाठी हवं आहे तेवढंच प्रत्येक माणसाने ते व्यक्तीने खाल्लं पाहिजे. त्यानंतर दुसरं, प्रत्येक व्यक्तीने एक आपले गुरु केलेले असतात, मग ते साधू असतात, संत असतात किंवा शिक्षक सुद्धा असतात. अशांचा आजच्या दिवशी नक्कीच आशीर्वाद घ्यायचा आहे, त्यांना नतमस्तक व्हायचं आहे त्यांच्यासमोर आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. त्यांना त्रास द्यायचे नाही आहेत. आयुष्यभर कधी संतांना कोणी त्रास द्यायचे नाही आहेत, कारण संतांचा जो शाप असतो तो खूप तळतळाट त्यांचा अशा लोकांना लागतो. त्यामुळे संतांना त्रास द्यायचा नाही आहे, तर संतांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. आपण सिरियलमध्ये बघितलं की संतांना सुद्धा त्रास सहन करावा लागलेला आहे इतिहास कालामध्ये, आणि त्या पद्धतीनं त्यांना शिक्षा म्हणजे त्या पद्धतीनं फळ सुद्धा त्या पद्धतीनं मिळालेले आहेत. तर नक्की आज सांगितलेला उपाय तुम्ही करा, नक्कीच तुमचं नशीब पालटल्याशिवाय राहणार नाही. कारण गजानन महाराज हे लीला करण्यासाठी आणि चमत्कार करण्यासाठीच जास्त करून आपल्याला ओळख तरी किमान अशा पद्धतीनं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की गणपतीची आराधना सुद्धा तुम्ही चालू ठेवायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्की फोन करू शकता, WhatsAppला विचारू शकता. 9822119472 हा आपला WhatsApp number आहे. जन्मतारीख तुम्ही आम्हाला नक्की पाठवून द्या, आम्ही तुमच्या शंकेचं नक्की निरसन करू. नमस्कार.